नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन मिनिटात बनली जाणारी मॅगी दहा मिनिटात कशी बनते तर ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्ही बघू शकता आपण मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि मेथीसुद्धा घेतलेली आहे. सगळ्यात आधी तुम्हाला एक भगोना ठेवायची किंवा कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचे. तेलाला ताव येऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला जे आहे ते जिरे टाकायचे आहेत. तर ताव आल्या नसल्यामुळे जिरे जे आहे ते कळत नाही, तर थोडा वेळ वाट बघायची आणि नंतर अजून पुन्हा जे आहे ते थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा. त्यानंतर जिरे कडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लसूण टाकून घ्यायचा आहे. आणि लसूण घेतल्यानंतर लसूण थोडासा आपल्याला कडून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरच्या टाकायचे, कांदा टाकायचा आहे, आपले कोथिंबीर टाकायची, मेथी टाकायची, थोडेसे टमाटे टाकायचे. त्यानंतर जे आहे ते याला चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे खालीवरी करून घ्यायचं, मिक्स असं होईल. तर टोमॅटो थोडे जास्त झालेले आहेत तरी काही नाही, असू द्या. तर यानंतर उकळी आलेली आहे पाण्याला, पाणी टाकून जे आहे ते उकळायला ठेवायचे. त्यानंतर मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला अजून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आहे ते थोडासा गॅस कमी करून आपल्याला जे आहे त्यामध्ये मॅगी टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीनं, आणि थोडा वेळ वाट बघायची. तर आपली मॅगी जी आहे ती शिजलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.